जी प्रार्थना आहे नवज्योतीची, तर ती सगळ्यांना खूप आवडते आणि ती खरंच खूप प्रेरणादायी आहे.
ती मी तुला सांगते, ती डॉक्टर शरीफ शहा यांनी लिहिलेली आहे.
शरीर क्या बात आहे, खूप छान. <laughs> आणि प्रत्येक पाहुणे त्याचं कौतुक करतात. म्हणजे असं वाटतं की खूप कुणीतरी लिहिली आहे, तर तुम्हाला कशी काय सुचली?
अशी माहिती कळत होती.
हां
किती उपक्रम छान छान तुम्ही राबवताय.
हां.
तर त्याचं सार म्हटलं त्या चार ओळीत सहा ओळीत यावं. <chuckles>
आणि ती अजूनही म्हणजे ते सगळेजण म्हणतात आणि सगळ्यांना ती खूप आवडते.
छान, खूपच छान.
तर खूप खूप अभिनंदन तुमचं सुद्धा. <laughs> आणि आपण वेगवेगळे जे उपक्रम घेतो, तर आनंद मेळा हा प्रोग्राम पण म्हणजे उपक्रम खूप छान आहे. म्हणजे जसं आपण बोललो सामाजिक, पर्सनल डेव्हलपमेंट तर असतात.
सगळ्या विषयावर तुमचे कार्यक्रम असतात, उपक्रम असतात आणि प्रेरणादायी असतात.
बरोबर.
म्हणजे आत्ताच्या पिढीला, पुढच्या पिढीला पण त्या मार्गदर्शक ठरतील अशा स्वरूपाचे असतात कार्यक्रम.
हां. बरोबर. आणि बऱ्याच जणींनी खूप काही गोष्टी इथं आल्यावर करतात. म्हणजे काहींनी उद्योग चालू केले असतील किंवा काहींनी वक्तृत्व सुधारलं स्वतःचं, काहींनी डान्समध्ये भाग घेतला. तर ह्या सगळ्यांमुळे त्यांचं स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढतो.
डेव्हलपमेंट वाढतं.
तर हां, बरोबर.
प्रत्येकीच्या गुणांना वाव मिळतो ना ते.
प्रत्येकीच्या गुणांना वाढ.
स्टेज मिळतं, वाव मिळतो.
बरोबर.
आपल्याला आपल्या अंगात काय गुण आहेत स्वतःचीच ओळख नसते.
हां. बरोबर.
आपल्याला इतरांचं माहीत असतं, हे ना ह्यांचं हे वैशिष्ट्य आहे, त्यांचं ते वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
पण स्वतःच्या काय क्षमता आहेत, काय गुण आहेत, त्याकडे आपण कधीच लक्ष देत नाही.
बरोबर. लक्ष देत नाही. बरोबर.
<chuckles>
आता मला आता आम आमच्या अलकानी अख्खं वर्ष किती छान साजरं केलं.
मग हा एक छान केलं. हो.
म्हणजे त्याच्यात तिच्यामध्ये ती कॅपॅसिटी
होती.
पण अशी झाली नाही.
होती. हो.
तिच्या मिस्टरांनी पण तिला खूप सहकार्य केलं.
साथ दिली. बरोबर.
आणि हे आप आप आपल्याला आपल्याला ओळखताच येत नाही. शेवटी ते म्हणतात ते बरोबर आहे.
हो. म्हणजे ते एकमेकींनी एकमेकीला प्रोत्साहित केल्यामुळे पण त्या गोष्टी होतात असं.
त्यामुळे
बरोबर.
खूपच सुंदर केलं अलकाने.
हो.
आणि मुख्य म्हणजे तुमच्या ग्रुपचं वातावरण खूप छान असतं.
हो.
एकतर परस्परांना अनुकूल आणि एकमेकींच्या गुणांना प्रोत्साहन देणारं
हां. बरोबर.
ह्या पुण्याहून आल्यात शेवटे.
आहे असं वाटतं.
हं, हं.
हां.
ह्या पुण्याहून आल्या आहेत, यांची भाची आहे.
अच्छा.
हां.
हां.
मलाही तेच तेच आवडलं जे तुम्ही म्हणाल्या
तिला मंडळ खूप आवडलं म्हणून ते विचारायसाठी.
हो हो हो.
ना, ते एका प्रोग्राममध्येच
तेच मी म्हणजे भाभींनी जेव्हा सुरुवातीपासून तिथे कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवायच्या, म्हणजे एरवी बोलावं काहीतरी काम असायचं, हे नाही हो जमत आता, पण त्यांनी एक एक उपक्रम असे ठेवले की मला यावंच लागलं.
सुरुवात केली. हां. कार्यक्रम. हां. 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 म्हणजे बघण्याची उत्सुकता की
आणि त्यामुळे उलट मी तर म्हणते मला जो सभाधीटपणा किंवा स्टेजवर बोलणं किंवा एखादा विषय घेऊन त्यावर बोलणं हे मला
हां.
त्यांच्या
भाभींनी
नवज्योतीने शिकू.
हां.
प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे अरे हे तर जमतंय आपल्याला, ह्याची पण जाणीव व्हायला लागते आणि त्याला कोणतरी कारण लागतं पुढे आणणारं.
<chuckles> बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
त्या दृष्टीनं म्हणजे भाभी त्यावेळेला अध्यक्ष होत्या आणि खूप कार्यक्रमांचं एक वेगळं वेगळं स्वरूप असायचं.
हां. वेगळे-वेगळे. बरोबर.
साहित्यिकांना शांताबाई शेळके त्यांना घेऊन यायचं पुण्याहून, असे सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत
बापरे!
अरे हो, आम्ही आधी
भाभींनी.
हां, हां.
सुरुवातीला म्हणजे किती आता त्यालाही झाले असतील, नव्वद सालीची गोष्ट आहे ती.
दहा, अकरा, बारा असं. हां, हां, हां.
खूप वेळ, खूप वर्ष झाली.
तर त्यावेळी कोण साहित्यिक आलं नाही असं नाही. राम शेवाळकर आले, शैलजा राजे आले, शांताबाई शेळके आल्या.
बापरे! बरं. बापरे! बापरे!
हम्म.
<chuckles>
हो, आणि सगळ्यांशी रिलेशन खूप छान मेंटेन झालं त्या.
हो ना, म्हणजे बाहेरून येणं, ते पण एका
हो,
आणणं आणायच्या त्यांना
महिलांच्या कार्यक्रमासाठी हो.
महिलांच्या कार्यक्रमासाठी.
म्हणजे असं नाहीये की हे पुण्यात आहे तिथेच राहतायत तर आपण त्यांना बोलवूया.
नाही नाही.
एवढ्या लांबून येणं, त्यांची व्यवस्था करणं आणि ते स्वतः तयार होणं.
हां, आणि अजून कथा काळे काळे
म्हणाला
हं, हं.
कथा, वपू काळे.
वपु काळे. क्या बात है!
वपू काळेंचं तर आम्ही म्हणजे कालिदासला त्यांचं कथाकथन ठेवलेलं.
<chuckles> बापरे! खूप मोठं.
आणि तुमचं सुधीर सुधीर
हां.
गाडगीळ,
गाडगीळ
हां, हां, हां.
गाडगीळ
मुलाखत
त्यांचं श्रावणी श्रा श्रावण मास म्हणून एक ऑर्केस्ट्रा होता त्या काळात.
अच्छा. हो, हो, हो. पूर्वी होता. बरोबर.
हां, तर तो तो कार्यक्रम आम्ही आम बोलवला होता तेव्हा तेव्हा.
तो पण तुम्ही बापरे! हे सगळंच महिलांनी मिळून करणं खूप म्हणजे चॅलेंजिंग आहे आणि खरंच महिलांना खूप शिकायला मिळत असेल ह्या सगळ्यामधून.
हो. हां.
म्हणजे महिला मोठी झेप घेऊ शकतात हे तुमच्याकडे बघून कळतं.
घेऊ शकता.
अरे त्या म्हणजे खूपच अफलातून झालं होतं ते सगळं वर्ष.
आणि अशा खूप अ, म्हणजे खूप मो शिकलेल्या किंवा खूप मोठ्या पदावर काम करणाऱ्या एकत्र येऊन करतायत असं नाहीये.
हम्म, हम्म.
म्हणजे सगळं घर वगैरे सांभाळून किंवा नोकऱ्याही
नाही, सगळं सांग.
हो हो, सर्वसामान्य गृहिणीत सुद्धा किती कलागुण आहेत किंवा किती अंगभूत गुण आहेत हे खरं अशा निमित्ताने कळतं आणि ते आणण्याचं काम केलेलं आहे मला असं वाटतं ह्यांच्या अध्यक्ष काळात.
सांभाळून करणाऱ्या हां. हं. बरोबर. हो, हो, हो. खूपच छान.
बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण भाभींच्या म्हणजे फोनाफोनी करणार करताना किंवा काही कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं आल्यावर जे काही दिसायचं, नजरेला पडायचं, ऐकायला यायचं, ते त्यातून असं वाटतं.
हां. हं. बरोबर. खूप, खूप छान.
आम्ही एक मुलांचं शिबिर घेतलं होतं आठ दहा दिवसाचं, संस आनंद
हां. ओक
हो.
शिबिर म्हणून.
बरं.
तर तिथे सकाळी सहापासून असायचं ते, उन्हाळ्याचे दिवस, सहा म्हणजे काय, हां.
बापरे! हां, हां. सुट्टीच्या दिवस. हां, हां.
तर ते शिबीर झाल्यानंतर मग त्यांना कथाकथन असायचं, काही आर्ट आर्ट शिकवायचं, अजून व्यायाम शिकवायचा,
बरं. ओके.
व्यायामपासून सगळं सकाळी
नाश्ता पाणी त्या
हो ना, सकाळी सहा
योगा.
सगळ्या मुलांनी फक्त पाण्याची बाटली आणायची.
पासून.
मग सगळ्यांना नाश नाही, सगळ्यांना नाश्ता द्यायचा.
अरे वाह! म्हणजे डबा पण नाही. बरं.
नाश्ता पण कोणी कोणी एक एक जण एक एक दिवस.
ओके. म्हणजे सगळ्यांनी एक-एक असं दिवस. क्या बात है!
वाटून घेतलं होतं.
हां.
हां हां. त्याला जोडून मग आम्ही एक भावला-भावलीचं लग्न अरेंज केलं होतं.
अच्छा. हां, हां, हां.
ते तर अत्युत्तम झालं मी तर म्हणते. म्हणजे खरं लग्न जसं असतं ना, मंडप घालून, बुंदीचे लाडू करून, आमंत्रणं करून आणि म्हणजे पुढच्या पिढीला माहीत व्हावं की काय आपले स विधी विधी असतात
क्या बात है! <laughs> अरे बापरे! हो, हो, हो. हां, म्हणजे ते माहितीच नाहीये विधी किंवा
म्हणजे दोन्ही, एक सुषमा सुषमा सुषमाची मुलगी आहे ना समया, तिचा नवरदेव होता आणि आमची रुजुताची नवरी होती.
त्यामागची माहिती.
<chuckles>
अलका या गेटपासून तर आमच्या भिंतीपर्यंत मंडप होता.
बापरे!
मंडप, चक्क मंडप,
<laughs> मंडप.
मांडव घातला होता.
बाहेरचं गेट, मंडपाचं गेट. भाभी आठवते ना?
अच्छा.
Yes yes yes.
<laughs>
असं सगळं ते व्याही भोजन, मग वरात,
फारच सुंदर झालं.
क्या बात है!
नवरदेव येणं, असं सगळं मजा.
म्हणजे लहान मुलांबरोबर सगळे त्यात स
अरे अगदी
आणि
सगळे.
अगदी अगदी.
नथ घालून पोरी सजल्या होत्या एवढ्या एवढ्या नऊवारी नेसून.
क्या बात है! <chuckles> म्हणजे सगळी घरच त्यात अ, सहभागी झाली होती असं.
<laughs>
हो हो, अगदी अगदी.
खूप छान.
फारच अप्रतिम झाला सोहळा तो, लग्न सोहळा.
म्हणजे अशा वेगवेगळे म्हणजे वैविध्यपूर्ण आपण कार्यक्रम घेतल्यामुळे त्यातलं म्हणजे वेगळेपण पण टिकून राहिलं
Yes.
हो.
आणि तोच-तोचपणा पण आला नाही. म्हणजे पंधरा वर्षामध्ये वेगळे कार्यक्रम घेत राहिल्याने नवीन-नवीन जसं की आता तुम्ही अ, हे पण घेतलं, ड्रायव्हिंगचं घेतलं जे महिलांसाठी महत्त्वाचं आहे किंवा अवयवदानासारखा पण विषय
हो हो.
अभी ये साल ये साल तो ड्राइविंग सिखाने वाला भी एक।
जो घरात निघतच नाही. हां. तर अ, म्हणजे ते खूप अजून सक्षम होतील महिला महिला.
विविधता, नाविन्य, नवीन नवीन नवीनतेचं दर्शन म्हणजे त्यातून घडावं, अशा खूप गोष्टी साधल्यात भाभीने.
हं. बरोबर. आणि नाशिकसारख्या ठिकाणी हे पंधरा वर्षांपूर्वी चालू केलंय. तर म्हणजे
और दूसरा हमारा क्या है कि हम बाहर से अगर किसी को बुलाते हैं तो हम उनको कुछ भी नहीं देते हैं,
हां. अच्छा.
पेमेंट भी, फिर भी लोग आने को तैयार हो जाते हैं.
हां, हां. हो ना.
हाँ, अभी जैसे ये बारह तेरह तारीख को अ, अपना तोरण सिखाना और सब हैंगिंग्स वगैरह, तो मैंने जस्ट एक बात शुरू की, यानी मेरी भाभी है तो वो एक वेडिंग प्लानर कंपनी से अटैच्ड है, इवारा ड्रीम्स करके, उनके लिए सब काम करती है, लेकिन वो सब काम घर से करती है.
हां. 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 अच्छा. हाँ. क्या बात है!
मैंने सिर्फ उनको एक बार पूछा और तुरंत हाँ बोल दिया कि हाँ दो दिन में आके करवा दो.
हाँ. क्या बात है!
म्हणजे हे लोक स्वतःहून तयार होतात यायला.
हाँ,
माहोलच असा होतो ना, की प्रत्येकीनं उत्स्फूर्तपणे वाटतं, की प्रत्येकीला, की आपणही यात सहभागी व्हावं.
हां. बरोबर. आणि हे मला वाटतं फाउंडर मेंबर्सची एनर्जी किंवा अ, म्हणजे तुमचे इनपुट्स आहेत की ज्यामुळे ते असं वाढत
जे येतंय ते यावं द्यावं.
काकी की एनर्जी हम सबको मिल रही है.
वाढत वाढत जातं.
नहीं रे नहीं, ऐसा कुछ नहीं.
हां. कारण कसं असतं की हां, काहीतरी असेल, छोटंसं असेल तर म्हणजे महिलांना तेवढं महत्त्व देणं हे समोरच्यालाही वाटतं तुमच्या
हो.
हो, हो. कार्यक्रम बघून त्यांची पण खात्री होते, की काहीतरी महत्त्वाचं चाललेलं आहे.
हां. किंवा तुमच्या अप्रोचमुळे. हां, मग हे खूप महत्त्वाचं आहे.
<chuckles>
आणि अ, बाकी कोणी असं खूप मोठं कोणी स्पॉन्सर म्हणजे खूप मोठं आहे आणि मग करतायत असंही नाही. तुम्ही सगळं जुळवून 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 त्या गोष्टी करता, तर हे खूप छान आहे.
येस.
आणि मला असं वाटतं हे प्रत्येकीने शिकायला पाहिजे. आपल्या शिक्षणाबरोबर हे जे सामाजिक बांधिलकी जपणं आणि ते वाढवणं हा पण जो प्रकार आहे तो ह्या सगळ्या जणी खूप मेहनतीने करतायत, तर आपण त्यांच्यासाठी टाळ्या देऊयात. आणि अ, अभिनंदन खूप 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 खूप
नाही. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
thank you. <laughs>